सद्भाविकांनो श्रीराम. आमचा गुप्त व्हिडिओ, चंद्रनाडीचा जो गुप्त व्हिडिओ आहे की त्यावर पैसे साठवल्याने नक्कीच वाढतात, विशिष्ट कार्यसिद्धी पण होते, ज्याचा अनुभव आम्ही हे तंत्र शिवस्वरोदय शास्त्र ज्याला म्हणतात हे आठवी नववीपासनं आम्ही शिकलेलो आहे. प्राणायाम देखील आम्ही लहानपणापासूनच करतो, वेगवेगळ्या गोष्टी. हा व्हिडिओ बघून अनेक सद्भाविकांनी प्रश्न विचारला की ते पैसे ठेवताना त्यावेळी चंद्रनाडी सुरू नसेल तर काय करायचं? बरोबर आहे, कारण थोडा वेळ चंद्रनाडी डावास्वर चालतो, थोडा वेळ उजवी नाडी सूर्यस्वर चालतो. एक तासामध्ये सरासरी आठ मिनिटं दोन्हीही नाड्या चालतात, म्हणजे दोन्ही नाकपुड्यांतनं श्वास चालतो. ते तर नामस्मरण भक्तीसाठी सर्वात श्रेष्ठ असते ते आठ मिनिट वगैरे वगैरे. मात्र आता वेळ नाही आहे आणि पैसे तर ठेवायचे आणि उजवा स्वर चालू आहे तर डावा चालू करता येतो का? आणि डावा चालू करून ठेवले तर चालतात का? हो, नक्कीच. जर उजवा स्वर चालू असेल आणि डावा चालू करायचा आहे चंद्रस्वर, तर बस उजव्या कानीवर फक्त एक मिनिट झोपा. तीस ते पस्तीस सेकंदामध्ये तुमचा डावा स्वर लगेच चालू होईल उजव्या कानीवर झोपल्यावर. किंवा दुसरं एक तंत्र सांगतो, खूप छान गुप्त रहस्य, तुम्ही बिलकुल प्रथमच ऐकत असणार, महाराष्ट्रात तर निदान ह्या गोष्टी नाहीच सांगणार कोणी. कल्पना करा, जसं आता बघा आमचा उजवा स्वर चालू आहे, म्हणजे उजव्या नाकपुडीतनं श्वास चालू आहे, सूर्यस्वर चालू आहे. मग आता डावा चालू करायचा आहे तर डाव्या हाताची मूठ उजव्या बगलेमध्ये काखेमध्ये पकडून अशी दाबून धरा. किती वेळ? तीस सेकंद ते चाळीस सेकंद किंवा जास्तीत जास्त एक मिनिट. लगेच डावा स्वर चालू होतो, चंद्रस्वर. तसं करून चंद्राचं स्मरण करून पैसे साठवा, कार्यसिद्धी तर होईल, मालपाणी नक्कीच वाढेल. हा टोना टोटका नाही, भगवान शंकरांकडून प्राप्त, महादेवांकडून प्राप्त हा शिवस्वरोदय तंत्र आहे, आशीर्वाद वरदान आहे या गोष्टीला. श्रीराम.